नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? मी शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलचा सहर्ष स्वागत करतोय आणि तुम्ही पाहताय भाजीपालाविषयी रोजचे अपडेट भाव. तर मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट असतात, भाऊ सप्टेंबर महिना चालू व सप्टेंबर महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाल्याची लागवड करा जेणेकरून समोरच्या महिन्यामध्ये आपला चांगला भाजीपाल्याचा भाव भेटेल, असे खूप जणांचे मला कमेंट होत्या. तर त्याच्यावरती एक आजचा व्हिडिओ घेऊन आलो मी. सप्टेंबर महिन्यामध्ये ह्या भाजीपाल्याची लागवड केली तुम्हाला योग्य दरात भाव भेटेल व कमी खर्चात जास्त उत्पन्न होईल. तर असे दोन ते अडीच महिन्यात येणारं पीक कोणतं आहे सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर. तर चला मग व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला आपला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सध्याला पाणी वगैरे पडल्यानंतर भाजीपाला कधी पण खराब होतो. पाठीमागं तुम्ही बघू शकता भाजीपाल्याचा खूप भाव पडलेले होते, पण अचानक पाऊस जास्त झाला व भाजीपाल्याचे भाव खराब भाजीपाला खराब झाल्यानंतर भाजीपाला वाढ भाव वाढायला सुरुवात झाली. त्यामुळे भाजीपाल्याचे कधी कोणत्या भाजीपाल्याला भाव येईल हे सांगता येत नाही. पण मित्रांनो भाजीपाला करणं हे टप्प्याटप्प्याने होणं आपण करत राहणं हे आपल्या हातामध्ये असतं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता जे पण भाजीपाला कंपल्सरी करतात ते अभ्यास करूनही भाजीपाला लागवड करत असते. त्यांना माहिती असतं कोणत्या महिन्यामध्ये जर भाजीपाला आपण लागवड केलं त्यामुळे आपला चांगला प्रतिसाद भेटेल, चांगला भाव भेटेल. असे अभ्यास करून खूप जण भाजीपाला लावतात व खूप जण काय असतात तुम्ही बघू शकता, खूप जण असतात ते अंदाजे भाजीपाला लावतात व त्यांना कधीतरी भाव भेटतो कधी भाव भेटत नाही. पण अभ्यास करून जे गोष्टीचा भाजीपाला आपण लावतो त्याला शंभर टक्के हमी आपला भाव भेटतोच. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता सध्याला तरी सप्टेंबर महिना व सप्टेंबर महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाल्याची लागवड करा तुम्ही बघू शकता आलू. जर आपण आता आलूची लागवड केली तर अडीच दो अडीच ते दोन महिन्यामध्ये आलू आपले निघायला सुरुवात होत असतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता वाटाणा, वाटाणा खूप चालतो. तुम्ही बघतो मित्रांनो मग नंतर वाटाणा येतो मार्केटमध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, तेव्हा आपण म्हणतो वाटाण्याची लागवड ही कधी केलेली असती, वाटाणा लावायचा खूप हायेस्ट भाव असतो तेव्हा इस्टार ऐंशी ते सत्तर रुपये भाव आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये भेटतो. तो काही जण काय असते मित्रांनो ज्याला हमेशा जे वाटाणा लावतात ते पहिल्या टप्प्यामध्ये लावतात सप्टेंबर महिन्यामध्ये, लावल्यानंतर त्याला हमी शंभर टक्के भाव भेटतो व ते आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे तुम्ही आलू लावू शकता, दोन अडीच तीन महिन्याचं पीक असतं. त्यानंतर वाटाणे आपले तीनच्या महिन्याच्या आत निघतात. त्यानंतर मित्रांनो तुम्ही मुळे झाले, आता मुळे लागवड सुरुवात असते. त्यानंतर बीट बीटही लागवड करण्यास सुरुवात असते. त्यानंतर भेंडी गवार, आता तुम्ही माझा भेंडीला तर मागं भाव नव्हता, आता भाऊ तू भेंडी काय बोलतो. आता मित्रा तुला सांगतो भेंडी मागं जे आपण शिडाचे भेंड्या तुम्ही बघू शकता वावरामध्ये शिडाच्या भेंड्या होत्या ते आता शिडाच्या भेंड्या संपत येतात सप्टेंबर महिन्यामध्ये, लास्ट लास्ट उपटून वगैरे फेकते. त्यामुळे भेंडी लावणं लावल्याच्या नंतर समोर दोन ते अडीच महिन्यानंतर शंभर टक्के भेंडीलाही भाव भेटतो. त्यानंतर मित्र दोडके कारले तू हे पण लावू शकतो, असं नाही ओपनवरती पण लावू शकतो, तुझ्याकडे नेट नाही तरी पण चालतं. कारण की आता सध्या सप्टेंबर महिन्यामध्ये हीट असतं व हीट असल्यानंतर जे दोडके आपले कारले उगायला खूप म्हणजे लवकर येतात, पण नंतर जर आपण लेट केला तर त्यानंतर काय असतं थंडीमुळे इथून पुढे थंडी सुटती, थंडी सुटल्यानंतर जे भाजीपाला उगायला असतं ना ते खूप हार्ड जातं, म्हणजे दोडके चोपडे दोडके आपले उग उगण्यासाठी हार्ड जाते व काही जळून जाते. आता तुम्ही बघू शकता मागं खूप दोडके झाले, टमाटे झाले, मिरच्या झाल्या, याच्यावरती खूप प्रमाणात व्हायरस आलं व व्हायरस आल्यानंतर म्हणून तर शॉर्टेज आला. त्यानंतर तुम्ही टमाटे तर खूप जण बोलतात टमाटे भाऊ सप्टेंबर महिन्यामध्ये टमाटे लावू का? आज टमाटे तुम्ही बघू शकता पाठीमागं खूप भाव होतो टमाट्याच्या हायेस्ट भाजीपाला टमाटे भाव गेल्यामुळं सगळ्याला असे टमाट्याची भाव वाढन ते नाही सांगता येणार, पण तरी मित्रांनो तुम्ही सांग थोडे का होईना आपण टमाटे लावा, म्हणजे जास्त नाही पण थोडे प्रमाणात आपले दहा दहा गुंठे किंवा पंधरा गुंठे आपण टमाटे लागू लागवड करू शकतो. कारण की दिवाळीनंतर तुम्ही बघू शकता दिवाळीच्या पिरियडमध्ये आता पोलनाश टमाटे यायला सुरुवात होत असते. आता तुम्ही म्हणसाल पोलनाश टमाटे हे तर मार्केटला जातात, मार्केटला नाही येत, पण ते नर असतो का त्याचा नराचे टमाटे नंतर आपले मार्केटला यायला सुरुवात होते. व टमा टमाट्याचे मार्केट पडत असतं. आतापर्यंत टमाट्याचे जे भाव होते ते आतापर्यंतच भेटत असते, याच्यानंतर टमाट्याचे भाव पडत असते. तर मित्रांनो त्यानंतर तू कारले दोडके हे पण लावू शकतो. त्यानंतर तू मित्रांनो त्यानंतर तू वांगेही लावू शकता, त्यानंतर चवळी लावू शकता, त्यानंतर काकड्या लावू शकता. त्यानंतर इतर जे भाजीपाला असतो तुमच्या तरुणा दोन ते अडीच महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघू शकता जास्त व्हायरस येत नाही सरासरी. आता सप्टेंबर महिन्याला मध्ये जर लागवड केली तर जास्त व्हायरस येत नाही, त्याप्रमाणे चांगली उगवण शक्ती होती. त्यानंतर तुम्ही बाजू हे बा जे सांगितलं त्या पद्धतीने भाजीपाला लागवड करू शकता. दोन ते अडीच तीन दरम्यान मन महिन्यामध्ये भाजीपाला निघायला सुरुवात होत असते आणि कमी खर्चामध्ये तुम्ही बघू शकता आलूला आलूला फक्त खर्च काय असतं बेणं, तर तुम्ही बेणं मार्केटमध्ये जालना मार्केटला जाऊ शकता. बेणाचे सध्याला भाव चालू आहे मार्केटमध्ये, बेणं पण उपलब्ध झाले आहेत, ती आपले दोन हजारापासून तर अडीच हजारापर्यंत जालन्यामध्ये बेणं पण उपलब्ध झालेलं आहे आपल्याला. त्यानंतर बेणं आपल्याला एकरी आपल्याला दहा क्विंटल दहा क्विंटल बेणं लागतं, म्हणजे आपल्याला पंचवीस हजार रुपयाचं बेणं लागणार आहे एकरी जर आपण लागवड केल्याच्यानंतर. आणि बाकीचे तुम्हाला माहिती असते शेतकऱ्यांना आलू कशा पद्धतीने लागवत असते कशा नाही. तर त्यानंतर मग लसूण लसूणही लावू शकता. आता लसणाची लागवड सुरुवात होत असते, पण लसणाचे आतापर्यंत हायेस्ट भाव होते, पण तरी काही अडचण नाही मित्रांनो, सामावून ठेवल्यानंतर समोरच्या महिन्यामध्ये आपल्याला चांगला लसणाला भाव भेटू शकते. त्यानंतर कांदे कांदेही लावू शकता, कांद्याला मस्त मार्केट राहणार आहे, काही विषय नाही. असं नाही की एकदम आता मार्केट होतं समोर मार्केट राहणार नाही. कांदा काय असतो मित्रांनो, खराब व्हायची वस्तू नसते. उन्हाळ्यामध्ये कांदा कांद्याची लागवड केल्याच नंतर उन्हाळाभर आपण वाळलेला कांदा येऊ बरसातीमध्ये जसं नंतर एक वर्ष पण ठेवू शकतो. जसे पोळ्यानंतर आपला हमी जे शेतकरी काय असतात कंपल्सरी म्हणजे कांद्याची लागवड करत असते, कांदा चाळा असते त्यांच्याकडे, ते साठवून ठेवावं, त्यांना कुठेतरी भाव भेटतो. मग आपण म्हणतो यालाच का भेट भाव भेटतो, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, म्हणजे व्यवस्थित साठवून ठेवायला लागतो, छाटणी करावी लागते. त्यानंतर कुठेतरी अशा शेतकऱ्याला आपला भाव भेटत असतो. मग खूप जण बोलतात यांना कांद्याचे भाव भेटले मला भेटले नाही, आपण तेव्हा विकून टाकतो, आपल्याला कसे भाव भेटणार. त्यामुळे स कोणत्याही गोष्ट सबर करावं लागतं, वेळ पाहावं लागते. अशा शेत अशा पद्धतीने आपण शेतीची लागवड करू शकतो. तर माझ्या तरी अंदाजा मित्रांनो सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही हा भाजीपाल्याची लागवड करा, जेणेकरून तुम्हाला चांगला प्रतिसाद भेटणार, चांगले भाव भेटणार. तुम्ही म्हणसाल तू तर भैया भाजीपाला विकतो, तुला काय अनुभव शेतीतला? मित्रांनो तसं नाही, कारण की आम्ही जे भाजीपाला विकतो मान्य आहे, पण आम्ही मार्केटमध्ये हमेशा असतो खरेदी करण्यामध्ये, आम्हाला माहिती असते कसं कोणत्या भा कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाल्याला जास्त भाव असतो, त्या अंदाजानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये लागवड करा, डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्याला मस्त निघायला सुरुवात होती व चांगला दराचे भाव भेटते. त्यानंतर गोबी पत्तागोबी पण लागवड करा तुम्ही. तर आशा करतो मित्रांनो माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.